WARDHA जिल्ह्यातील अल्लीपूर ग्रामपंचायत मार्फत सार्वजनिक वाचनालय विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी आहेत. गावातील ग्रामपंचायत वाचनालयमध्ये गेल्या अनेक वर्षापासून वाचनालय ग्रामपंचायतमध्ये सातत्याने अभ्यास करणारे पाच विद्यार्थ्यांना शासकीय नोकरी लागली आहे. त्यामुळे जिल्ह्यात त्यांचा गुणगौरव केला जात आहे व गावात त्यांनी आदर्श निर्माण केला असल्याचं सांगण्यात येत आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचा ग्रामपंचायतच्या वतीने स्वागत व सत्कार करण्यात आला.
maharashtra twenty four news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वर्धा जिल्ह्यातील असेही एक वाचनालय जे चोवीसही तास सुरू असते. विद्यार्थ्यांना कधीही ज- जाल तर अभ्यास करतानाच बघावं दिसते. आज त्यांचा रिझल्ट आला आहे आणि या गावातील अल्लीपूर या गावातील पाच विद्यार्थ्यांचा रिझल्ट आला आहे आणि ते शासकीय नोकरीवर लागले आहेत. आपण त्यांची संवाद साधणार आहोत की कशा प्रकारे अथिक अथक परिश्रम करून ते नोकरीवर लागले आहेत.
माझं नाव विशाल रामदास सुरकार. मी आज ग्रामपंचायत वाचनालय अल्लीपूर याच्या माध्यमातून नगर परिषद धुळे इथे शिक्षक या पदावर माझी निवड झालेली आहे आणि माझ्याबरोबरच माझे सहकारी आहे कुशाल चाफले, कुशाल वैद्य यांची निवड वर्धा जिल्हा येथे मलेरिया विभाग इथे एम पी डब्ल्यू बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजेच आरोग्यसेवक या पदावर त्यांची आजच निवड झालेली आहे. आणि याच्या आधी सूरज बगवे यांची D F C C I ही रेल्वेची शाखा आहे, या ठिकाणी यांची निवड झाली आहे. त्याचप्रमाणे सौरभ कांबळे यांची निवड रेल्वेच्या एका विभागात झालेली आहे आणि त्याचप्रमाणे सुमित बांगडे हे सुद्धा आपल्या वाचनाच्या माध्यमातून डी एम ई आर या खात्यामध्ये नोकरीवर लागलेले आहे.
आज जे हे पाच विद्यार्थी नोकरीवर लागले आहेत, तर आपण पुढील अ, म्हणजे कशा प्रकारे अभ्यास केला, किती वेळ अभ्यास करत होते?
आमची जी ग्रामपंचायत वाचनालय ही चोवीस तास सुरू राहणार वाचनालय आहे. या माध्यमातून पोरांनी खूप अभ्यास केला, यांच्या परिश्रमाचा आज त्यांना यश मिळालेलं आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन.
युवकांना काय मार्गदर्शन देऊ इच्छिता की कशा प्रकारे त्यांनी अभ्यास करायला पाहिजे?
युवकांनी आपल्या अभ्यासाच्या माध्यमातून सातत्य सातत्य ठेवले तर त्यांना कोणतेही यश मिळू शकते. त्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की त्यांनी आपल्या अभ्यासात सातत्य ठेवावे आणि आपला अभ्यास सुरू ठेवावा.
धन्यवाद. खरंच एक नाविन्यपूर्ण उपक्रम अल्लीपूर गावासाठी प्राप्त झाला आहे. हिंगणघाट तालुक्यातून सर्वात मोठे गाव अल्लीपूर आहेत आणि या गावातील पाच विद्यार्थी शासकीय भरतीत पास झाले आहेत. आज अभिमानास्पद आहे की पाच विद्यार्थी सर्वसामान्य घरातील आणि अतिशय हलाखीच्या कुटुंबात सुद्धा त्यांनी परिस्थितीवर मात करत हे यश गाठले आहेत. त्याबद्दल खरंच त्यांचे संपूर्ण जिल्ह्यात कौतुक केले जात आहे.
Maharashtra T V twenty four करिता प्रतिनिधी सतीश काळेची report, Wardha.
Central Provincial School and Junior College. शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari.
Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.